Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातारा येथील बसप्पा पेठ परिसरातील एक धक्कादायक प्रकार समोर आला असून एकतर्फी प्रेमातून एका अल्पवयीन मुलीवर चाकूचा धाक दाखवून वार करण्याचा प्रयत्न. मात्र सुदैवाने परिसरातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे मुलीची सुखरूप सुटका. पुढील मोठा अनर्थ टळला.
त्याला काय बोलू नका तुम्ही लगेच. तो पोरगी आहे.
Dpa न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.